अब तक हमारा YouTube channel subscribe KIA है कि नहीं? अगर नहीं किया है तो प्लीज़ इस लिंक पे क्लिक करें और सब्सक्राइब के साथ बेल आइकॉन को टच करें।
अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन विभागीय बीड नगरीत होत असलेल्या या भव्य दिव्य सोहळ्यातील शेवटचा कार्यक्रम म्हणजे संगीत रंजनी, अर्थातच लख लख चंदेरी अवघ्या काहीच वेळामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर इथे सुरू होतो आहे. आजच्या या लखलख चंदेरीमध्ये चंदेरी दुनियेतील सर्व तारे तारका इथे या मंचावर अवतरणार आहेत. सोनाली कुलकर्णी, भार्गवी चिरमुले, आनंदी जोशी, मयूर सुकाळे, राजेश्वरी खरात, श्वेता खरात, जुई बेनखळे, विदिशा मस्कर, अंशुमन विचारे आणि आपल्या बीड नगरीचे सुपुत्र कमलाकर सातपुते आणि अर्थातच कमलाकर सातपुतेंसोबत या सर्व कलाकारांना एकत्रित करून घेऊन येणारं व्यक्तिमत्व प्रसिद्ध सिने नाट्य अभिनेता सुशांत शेलार. सुस्वागतम. सर्व रसिक श्रोत्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रसिक श्रोते हो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्तीच्या वतीने होत असलेलं हे फिरतं शतक महोत्सवी नाट्य संमेलन, या नाट्य संमेलनाचं विभागीय नाट्य संमेलन बीडच्या या सांस्कृतिक आणि कलाकारांचा किल्ला बीड जिल्हा इथे होत आहे. अर्थातच या आजच्या विभागीय नाट्य संमेलनाचं शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी आपण सज्ज आहोत. आजच्या दिवसभरामध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचल आणि पर्वणी आणि सांस्कृतिक मेजवानी आपल्याला दिली आपल्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अर्थात आपल्या बीड नाट्य परिषदेच्या सर्वेसर्वा माननीय डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांनी जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. आणि आता या दिवसाचं शेवटचं पुष्प तितकंच छान आणि चंदेरी तारे तारका अवतरणार आहेत या बीड नगरीत आत्ताच्या या मंचावर. कार्यक्रमाचं शीर्षकही तितकंच खूप सुंदर, लख लख चंदेरी सादर करणार आहेत आपल्या सगळ्यांच्यासाठी खास अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचाच एक भाग असणारे आणि चित्रपट, सिने आणि नाट्य क्षेत्रातलं अतिशय गोड, तितकंच सुस्वभावी आणि त्यासोबतच प्रसिद्ध व्यक्तिमत्व, जे स्वतःही लखलख चंदेरी दुनियेचे सितारे आहेत, सुशांत शेलार आणि टीम. आजचं खास आकर्षण आपल्या सगळ्यांना नृत्याने आपल्या सगळ्यांची मनं जिंकण्यासाठी आली आहे महाराष्ट्राची अप्सरा सोनाली कुलकर्णी आणि त्यासोबतच अनेक सेलिब्रिटींची मांदियाळी आत्ता या मंचावर असणार आहे. यानंतर या सगळ्या सोहळ्याचं, लखलख चंदेरीचं सूत्रसंचालन आणि निवेदन करण्यासाठी सुद्धा चंदेरी तारका आहे प्रसिद्ध अभिनेत्री, नृत्यांगना आणि जी खूप गोड बोलते, गोड हसते आणि जिचा पॉडकास्ट आता सगळीकडे फेमस आहे, भार्गवी चिरमुले.
माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येकाच्या हाती असलेल्या संसाधनांचा सदुपयोग करता आला पाहिजे. ज्ञानार्जन आणि माहिती मिळविण्यासाठी Vidyawartaसारख्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सर्च करा आणि सबस्क्राईब करा. भाषण, अभिभाषण, मराठी साहित्य, संस्कृती आणि विद्यापीठ, UGC इत्यादी उच्च शिक्षणातील बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी सबस्क्राईब करा Vidyawarta.